नाकोड मॉलमध्ये मध्यरात्री चोरी पैठणी साड्या व रोख रक्कम गायब चोरटा सीसीटीव्हीत कैद यवला शहरातील फतेबुरुज नाका परिसरात असलेल्या नाकोड मॉल मध्ये रात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी धाडसी चोरी केली चोरट्यांनी मॉलमधील महागड्या पैठणी साड्या इतर कापड माल तसेच रोख रक्कम असा ठोस ऐवज लंपास केला चोरी दरम्यान आरोपीने मॉलमधील अनेक सीसीटीव्ही कॅमेरे हाताळून वगळून त्याची दिशा बदलण्याचा प्रयत्न केला तरीही काही कॅमेऱ्यांमध्ये चोरटा कैद झाला आहे या अगोदर देखील या नाकोड पैठणी मॉल व दुकानांमध्ये तीन वेळ चोरी झाली असल्याची माहिती दुकानदारांनी दिली आहे तरी अधिक तपास सुरू आहे माझं नाव अजय राजेंद्र नाकोड येवला येथे माझं माझं सुपर सुपरमार्केट हे शॉप असून रात्री या ठिकाणी एक वाजून चाळीस मिनिट एक वाजून चाळीस मिनिटांनी चोरी झाली आहे तर त्या चोरीमध्ये पैठणी साड्या प्युअर पैठणी साड्या प्युअर पैठणीचे ब्लाऊज पीस व अजून दुकानीतले जे का कामासाठी लागणारी विस्तरी ती त्याच्यानंतर दुकानीच्या ॲडव्हर्टाईजसाठी असलेला एम्प्लिफायर आणि दुकानीच्या कामगारासाठी किचनमध्ये असलेलं गॅस टाकी भारत गॅसचं सिलेंडर हे चोरी गेलेलं आहे व अजून या या इतर गोष्टीचा तपास चालू आहे आणि या याच्यामध्ये प्रत्येक कॅमेरे हे दिशा बदलली आहे आणि वारंवार हे चोरीचं घटना घडत आहे ह्या ही माझ्याकडं चौथ्यांदा चोरी होत आहे शासन या इकडं दुर्लक्ष करत आहे यामुळे शासनाने आमच्यासाठी काहीतरी करावं आहे ही नम्र विनंती